तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर हप्त्यासंदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. स्वतः राज्याच्या महिला व बालविकास विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ई के वाय सी संदर्भात सुद्धा एक जबरदस्त माहिती दिलेली आहे. समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त एक मिनिटाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर खुशखबर, आनंदाची बातमी राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी, ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी होत नव्हती त्या लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुम्ही नोव्हेंबरच्या हप्त्यापासून आता वंचित राहणार नाही, कारण ज्या महिलांना वडील किंवा पती नव्हते त्या महिलांसाठी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये दुरुस्ती करून काहीतरी तिसरं ऑप्शन देणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्याचसोबत लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता हा वेळेवर मिळणार असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे आणि आचारसंहितेचा किंवा निवडणुकीचा नोव्हेंबरचा हप्त्यावर काहीच परिणाम होणार नसल्याची माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि तुम्हाला जो हप्ता आहे तो डिसेंबरच्या दहा तारखेपर्यंत जमा होणार असल्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.